चेन्नईतला एक किस्सा सांगतो, शिरूरच्या केसशी संबंधित नाही, पण त्यांच्यात एक कॉमन धागा आहे. पिक्चरमध्ये दाखवतात तसा. स्टीफन नावाचा एक इस्टेट एजंट होता. त्याच्या घरून दागिने आणि पैसे चोरीला गेले. तो स्वतः पोलिसांकडे गेला, तक्रार दिली. पोलिसांनी तपास केला, आरोपी शोधले, पण दरोड्यात सापडलेला माल बघितला तेव्हा त्या दोन बंदुकाही होत्या, चोरट्यांनी न कळत उचललेल्या. पोलिसांनी या बंदुकांवरून स्टीफनची हिस्ट्री काढली तेव्हा त्यांना समजलं हा तक्रार द्यायला आलेला स्टीफन खुनी आहे. साधा सुद्धा नाही, छत्री वापरून खून करणारा डेंजर कार्यकर्ता. त्याची खून करण्याची स्टाईल इतकी पद्धतशीर होती की स्टीफन एक पुरावाही मागे सोडत नव्हता. पण प्रत्येक गुन्हेगार एक चूक करतो आणि पोलिसांच्या जाळ्यात सापडतो. चेन्नईचा स्टीफन असो किंवा शिरूरच्या रांजणगाव सांडसचा स्वप्नील रणपिसे. तारीख तीन जुलै दोन हजार चोवीस, साधारण दुपारची वेळ होती. पुणे जिल्ह्यातल्या यवत पोलीस ठाण्यात फोन वाजला. फोन एका हॉस्पिटलमधून होता. हॉस्पिटल होतं थेरगावचं. काही वेळापूर्वी तिथं शीतल स्वप्नील रणपिसे या महिलेला आणण्यात आलं होतं. डॉक्टरांनी तपासणी केली आणि त्यानंतर शीतलला मृत घोषित करण्यात आलं. यवत पोलिसांनी सगळी माहिती घेतली, चौकशीचं आश्वासन देऊन शिरूर पोलीस ठाण्याला ही घटना कळवली. कारण गुन्हा घडला होता त्यांच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत. गुन्हा काय होता तर प्राथमिक संशय होता चोरी आणि त्यातून घडलेल्या खुनाचा. नुकतंच लग्न झालेल्या शीतलचा यात जीव गेला. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि चोरी खरंच झाली की नाही, खुनी कोण होता, सगळी स्टोरी कशी उलगडली पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर पुन्हा एकदा तारीख तीन जुलै दोन हजार चोवीस, वेळ दुपारची. यवत पोलीस स्टेशनचा फोन आल्यावर शिरूर पोलीस स्टेशनमध्ये लगेचच सूत्र हलली. रांजणगाव सांडसमधल्या shital ranpise या महिलेचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी रणपिसे वस्तीमधल्या शीतल यांच्या घरी भेट दिली तेव्हा त्यांना घरातलं सामान अस्ताव्यस्त पडलेलं दिसलं. कपाटं उघडी होती, एका ठिकाणी वायर सुद्धा पडलेली दिसली. वर पोलिसांनी डॉक्टरांकडे चौकशी केली तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की प्राथमिक अंदाजानुसार शीतल यांचा मृत्यू गळा आवळल्यानं आणि शॉक दिल्यामुळे झाला आहे. पोलिसांचाही प्राथमिक अंदाज तोच होता. त्यामुळे तपासाचा पहिला अँगल होता चोरी आणि चोरीच्या प्रयत्नात असताना खून. चार जुलैच्या पेपरमध्ये बातमी सुद्धा आली, रांजणगाव सांडसमध्ये विवाहितेचा शॉक देऊन खून. रणपिसे कुटुंब हे रांजणगाव सांडसमधलं मोठं प्रस्थ, नावाजलेलं. शीतलच्या सासूबाई शारदा रणपिसे या गावच्या माजी सरपंच, सासरे शामराव रणपिसे सुद्धा सगळ्यांच्या परिचयाचे. तर शीतलचा नवरा स्वप्नील रणपिसे गावातला उच्च शिक्षित तरुण. बुधवारी दुपारी ही घटना घडली. त्यानंतर रणपिसे कुटुंबाच्या घरी पोलिसांचा ताफा आला, श्वान पथक आलं, गावात चर्चा व्हायला लागली.
चर्चा काय होती? तर दुपारी शीतल घरात एकटी होती. घरातली माणसं बाहेर गावी कामाला गेली असल्याचं बघून चोरटे घरात घुसले. त्यांनी चोरी करायचा प्रयत्न केला. शीतलनं त्यांना विरोध केला आणि त्यांनी शीतलचा गळा आवळून खून केला, तिला शॉक दिला. विषय फक्त गावातल्या या चर्चेचा नव्हता. शीतलचा पती स्वप्नील रणपिसे यानं पोलिसांकडे एफ आय आर नोंदवली. दुपारी आपण शेतात कामाला गेलो होतो. वडील बाहेर गावी होते. आई रणपिसे कुटुंबाच्या मालकीच्या साडीच्या दुकानात गेली होती. घरी शीतल एकटीच होती. दुपारी शेतातलं काम झाल्यावर मी घरी आलो तेव्हा शीतल दार उघडत नव्हती. मी तिला फोन केले, तिनं उचलले नाहीत. म्हणून मी माझ्या चुलत भावाला सुद्धा बोलवून घेतलं. आम्ही घराचं मागचं दार उघडून आत गेलो तेव्हा आम्हाला दिसलं की शीतल बेशुद्ध अवस्थेत पडली होती. तिच्या शरीराजवळ निळ्या रंगाची दोरी आणि काळ्या रंगाची वायर होती. असं सगळं पोलिसांकडे एफ आय आर नोंदवताना स्वप्नीलनं सांगितलं. अज्ञात व्यक्तीनं घरात घुसून शीतलचा खून केला अशी स्वप्नीलची तक्रार होती. बुधवारी ही घटना घडली आणि गुरुवारी शीतलवर तिच्या माहेरी म्हणजेच पुरंदरमधल्या पोंढे गावात अंत्यसंस्कार करण्यात आले. फक्त शीतलच्या माहेरचे लोकच नाही तर पोंढे आणि रांजणगाव सांडस या दोन्ही गावातले गावकरी हादरले. कारण हत्येच्या बरोबर सात महिन्याआधी तीन डिसेंबर दोन हजार तेवीस ला शीतल आणि स्वप्नीलचं लग्न झालं होतं. या जोडप्याचा संसार नुकताच रुळावर येत होता. अशातच शीतलची हत्या होणं, दोघांचा संसार मोडणं यामुळे लोक हळहळली. इकडे पोलिसांनी खून कुणी केला, चोरी नेमकी कशाची झाली याच्या तपासाची चक्र जोरदार फिरवली होती. त्यांनी रांजणगाव सांडसमध्ये भेटी दिल्या, लोकांची चौकशी केली. सुरुवातीला लोकांच्या चौकशीतून त्यांच्या हाती कुठला मोठा क्लू लागला नाही, कारण गावातल्या बऱ्याच लोकांनी शीतल आणि स्वप्नीलचा संसार व्यवस्थित सुरू होता असंच सांगितलं. पण पोलिसांनी जिथं सगळं व्यवस्थित दिसतंय तिथंच तपासाची दिशा ठेवली. त्यांनी स्वप्नीलचा इतिहास खोदून काढायला सुरुवात केली. त्यांनी सगळ्यात आधी लक्ष दिलं सीसीटीव्ही फुटेजकडे. तीन जुलैच्या दुपारी शीतल घरात एकटीच होती. स्वप्नीलनं आपण दोन वाजण्याच्या सुमारास घरी आलो तेव्हा आपल्याला शीतल बेशुद्ध अवस्थेत दिसली असं फिर्यादीमध्ये सांगितलं होतं. पण पोलिसांनी जेव्हा सीसीटीव्ही फुटेज चेक केलं तेव्हा त्यांना स्वप्नील दोन वाजण्याच्या आधीच घराच्या जवळच्या परिसरात दिसून आला. त्याच्यावर शंका वाढली आणि पोलिसांना शंका घेण्याची आणखी दोन कारणं मिळाली. स्वप्नीलच्या हातावर एक जखम होती, नुकतीच झालेली भाजल्याची. शीतलचा मृत्यू शॉक लागल्यानं झाला होता आणि स्वप्नीलच्या हातावर भाजल्याची जखम. पोलिसांना आणखी एक क्लू मिळाला आणि दुसरी लिंक लागली, स्वप्नीलचा इतिहास. स्वप्नीलचं लग्न बरेच दिवस ठरत नव्हतं, कारण त्याचा स्वभाव, स्वप्नीलचा स्वभाव फार संशयी होता. त्यांना आलेल्या स्थळांना त्यांच्या आधीच्या आयुष्याबद्दल खोदून खोदून प्रश्न विचारले होते. त्यामुळं त्याचं लग्न जमना झालं होतं. त्यामुळं शीतल सोबत सुद्धा असं काही झालं का या दिशेनं तपास करायचा पोलिसांनी ठरवलं.
स्वप्नीलच्या हातावरची जखम आणि त्याचं सीसीटीव्ही मध्ये दिसणं हे क्लू पोलिसांकडे होतेच. त्यामुळं त्यांनी स्वप्नीलला राऊंडात घेतलं. सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली, पण पोलिसांच्या प्रश्नांमध्ये तो अडकला. आपल्या चुलत भावाला घेऊन घरात जाणं, त्याच्या समोर दरवाजा उघडणं, पोलिसांमध्ये स्वतःच फिर्याद देणं, यातून स्वप्नीलनं आपल्यावर संशय येणार नाही याची काळजी घेतलेली. पण पोलिसांनी कोडं सोडवलं. स्वप्नीलनं आपणच पत्नीची हत्या केल्याची कबुली दिली आणि कारण सुद्धा सांगितलं. लग्नाला सात महिने झाले असले तरी स्वप्नीलचा स्वभाव बदलला नव्हता. तो शीतलवर संशय घेत राहिला. साहजिकच दोघांमध्ये वाद व्हायला लागले. या वादाचा परिणाम म्हणजे शीतल सुद्धा स्वप्नीलवर शंका घ्यायला लागली. स्वप्नीलच्या म्हणण्यानुसार शीतल त्याची तुलना इतरांशी करायची. लोक कसे वागतात, तुम्ही कसे वागता हे बोलून दाखवायचे आणि त्यातून वाद वाढायचे. तीन जुलैला दुपारी स्वप्नील घरी आला आणि शीतल आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा वाद झाले. वाद वाढत गेला आणि स्वप्नीलनं दोरीनं आपल्याच बायकोचा गळा आवळला. ती बेशुद्ध झाल्यावर तिच्या अंगठ्याला वायरचा शॉक दिला. तिला तिथंच टाकून पुन्हा शेतात गेला आणि ठरलेल्या वेळी घरी येताना भावासोबत आला आणि आपल्याला धक्का बसल्याचं दाखवलं. तीन तारखेला हा प्रकार घडल्यानंतर पोलिसांनी पाच जुलैपर्यंत सगळं प्रकरण उलगडलं. शिरूर पोलीस, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचं पथक यांना फिर्यादीच आरोपी आहे हे शोधण्यात यश आलं आणि स्वप्नीलला अटक झाली. त्याला दहा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून शीतलच्या घरच्यांनी स्वप्नीलच्या कुटुंबियांचाही यात सहभाग आहे का याबद्दल तपास करण्याची मागणी केली आहे. स्वप्नीलच्या मते त्याचा प्लॅन फुलप्रूफ होता, पण प्रत्येक गुन्हेगार एक चूक करतो. चेन्नईच्या स्टीफनने केली आणि शिरूरच्या स्वप्नील रणपिसेनही.